तर इथं संकेतचं कोंबड्याचा खुराडा आहे आणि याच्यामध्ये याने पाळलेले आहेत बदक. तर बघा कसे ते फेऱ्या मारतात झाडाला. ऋग्वेद ऋषांगला खूप मजा वाटतात.
चला इकडे बघा. हां, आणि शेतात जायचंय ना आज पिकनिक करायला? इकडे बघा. चला घ्या डबे, शेतात जायचंय ना आपल्याला.
चलो.
मोबाईल द्या ठेवून.
माझं टिफिन मम्मी टाकले का?
तर आमच्या घरामध्ये फर्निचरचं काम सुरू आहे. तर आता फर्निचरचं काम सुरू आहे आणि आज आहे रविवार. तर ऋग्वेद ऋषांगची सारखी बुळबुळ सुरू आहे. काल शनिवार होता, तर काल दुपारपासून त्यांचं सारखं सुरू होतं बुळबुळ बुळबुळ. त्याच्यामुळं इथं त्यांना पण बराच व्यत्यय येतो आणि आपल्याला पण शांत असे बसून देत नाही मुलं. तर आज म्हणलं चला आता आज रविवारचा दिवस आहे, तर तुम्हाला शेतात घेऊन जाते आणि आपण छान अशी पिकनिक करूया. तर आज मुलांना घेऊन जाते आता शेतात. तर तुम्हाला पण मी आता नेणार आहे शेतात. तर डबे घेतले का? अरे टिफिन घेतले का? तर आज मी बऱ्याच दिवसातून सेल्फी स्टिकमध्ये आपला व्हिडिओ घेत आहे. तर से सेल्फी स्टिकला मोबाईल लावलेला आहे. तर खूप छान असं दिसतंय मागचं वातावरण पण. आणि आता मुलं चाललेले आहेत, आता शेतातून चाललेलो आहो आणि माझ्या पाठीमाग पाहू शकता तर खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे सगळीकडे. आणि या सेल्फी स्टिकला मी मोबाईल लावल्यामुळं काय झालं, आवाजच बंद झाला आणि मला कळालंच नाही आवाज बंद झालेला. तर मी आता इथं व्हॉइस टाकत आहे आणि मुलांना घेऊन चाललेले आहे शेतामध्ये. तर चला आता आमच्याबरोबर. आणि माझ्या पाठीमागं दिसते कपाशी, सगळीकडं छान अशी कपाशी झालेली आहे, खुरपून ठेवलेली आहे लोकांनी. आणि मग काही जण गेलेत पंढरपूरला, तर पंढरपूरवरून येईपर्यंत कपाशी खूप मोठाली अशी होते. आणि इकडं संदीप दादाची कपाशी आपल्या पाठीमागं दिसत आहे तुम्हाला. तर मस्त असे रानं हिरवेगार झालेले आहेत आता आणि सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर आपला चिकूचा बाग आहे, आता ह्या चिकूच्या बागातून आम्ही चाललोय. तर खूप असा पक्ष्यांचा चिवचिवाट या चिकूच्या बागातून होत असतो आणि मुलांची तर बडबड सुरूच असते. तर थोडंसं तर इथून असा छान असा रस्ता तयार केलेला आहे. सगळीकडं गवत झालंय आणि विच्चू काट्याची भीती वाटते आता गवतातून चालायला. तर ऋग्वेद ऋषांगला मी इथून या रस्त्यावरून चालायला सांगितलंय. तर त्यांनी त्यांचे त्यांचे टिफिन बॅग आपल्या आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत, तर माझ्याकडं दिलेले नाही. आणि इथं आता तुम्ही पाहू शकता चिकूचा बाग किती सुंदर असं पक्ष्यांचा चिवचिवाटही सुरू आहे. पण आपल्या आवाज बंद झाल्यामुळं आता आपल्याला पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येणार नाही.
तर छान असं दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी अगोदर रोज शेतात काम करण्यासाठी यायचे. तर या आंब्याच्या झाडाखाली छान असं जेवण बिवण व्हायचं बरं का पहिलं, आणि आता शेतामध्ये जास्त येणं होत नाही, तर त्यामुळं आता ऋग्वेद ऋषांगलाच मी शनिवारी रविवारी घेऊन येत असते. तर इथं आता पोरं आंब्याच्या झाडाखाली आलेत आणि मस्त अशी जागा आहे इथं जेवणासाठी. तर आता ऋग्वेद ऋषांग इथं अंथरतात आता त्यांना बसायला. तर आता ऋग्वेद ऋषांग आणि राजलक्ष्मी बसलेले आहेत डब्बे काढून जेवायला. आणि मस्त असं आता राजलक्ष्मीनी भाजीपोळी आणलेली आहे, ऋषांगनी पण भाजीपोळी आणलेली आहे, पण ऋग्वेदने टिफिनमध्ये सोनपापडी आणि शेव आणलेली आहे. तर तर चला आता मुलं जेवण करतात तोपर्यंत आपण मारूया शेताला चक्कर. तर एकमेकांना शेअर करा छान असं आणि मग खा. चला आता मी चालले शेत शेताला चक्कर मारायला, तुम्ही छान असं जेवण करा बाळांनो. तर आपल्या शेतातली कपाशी आता खूप छान अशी दिसायला लागली. तर खुरपूनही झाली, खत टाकून झालंय, सगळं काही झालंय आता इथं कपाशीला. तर मस्त दिसायला लागले आता. आणि थोडा थोडा पाऊस चालूच असतो, त्यामुळं कपाशीलाही छान असं पाणी भेटतं. तर पाणी द्यायची पण यंदा गरज नाही लागली. आणि आपल्या विहिरीचं काम अजून सुरूच आहे. तर या आठवड्यामध्ये आम्हाला लाईट रात्रीची असल्यामुळं आता इथं जनरेटर आणलंय. आणि अशा पद्धतीने आता एवढं मटेरियल त्यांनी बाहेर काढलेलं आहे विहिरीवाल्यांनी. तर आता विहिरीवाले पण येणार आहेत, पण थोडंसं उशिरा येणार आहेत ते. तर अशा पद्धतीने इथे क्रेन आहे आणि ऋग्वेद ऋषांग आणि राजलक्ष्मीचं चाललेली आहे तिथं जेवणाची पार्टी. तर आता चला मी तुम्हाला दाखवते विहीर. वेळी जेव्हा शेतामध्ये आलो होतो त्यावेळी इथं आम्ही लावलेले होते कारल्याचे वेल, तर खूप छान असे उगवलेले आहेत. तर हे घाणेरीचं झाड आहे, पण याला खूप सुंदर अशी फुलं आलेली आहेत गुलाबी. तर इथे एक फुलपाखरूही बसत आहे या झाडावर. तर हा रस्ता आहे ना, हा विहिरीवाल्यांचं गाड्या जाऊन येऊन आणि हा रस्ता इथं तयार झालेला आहे. पण त्यांनी कपाशीचं रान पहा कसं मधी सोडलेलं आहे. तर याला म्हणतात खास शेतकरी. तर बरोबर मधी कपाशी सोडली त्यांनी. कृष्ण तिकडं फवारा मारतोय कपाशीला. अरे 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 अरे, त्याला तर बाळ करून टाकलं तुम्ही. <laughs> तेव्हाच झोपलंय कुशाल बाळ. काही पण खेळते बाबा, काही खरं नाही. तर शेतात आणल्यावर पोरं खूप भारी असं खेळतात मोकळ्या पटांगणामध्ये आणि त्यांना मोकळ्या हवेमध्ये खेळायला पण आवडतं. झाडावर चढतात, उड्या मारतात आणि मातीमध्ये त्यांचा संपर्क होतो. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं त्यांना मोकळंही सोडलं पाहिजे. तर ऋग्वेद ऋषांगला राजलक्ष्मीला खूप मोठ्या मोठ्या झाडावर पण आता चढता यायला लागले. तर हे आंब्याचे झाडं जसं जसे मोठे झाले तसे तसेच राजलक्ष्मी ऋग्वेद ऋषांग मोठे मोठे झालेले आहेत. तर आता वर जाऊन बसलेत पोरं. आणि इथं संकेत मामाचं कोंबड्याचं खुराडं आहे. तर त्या कोंबड्याच्या खुराडामध्ये त्याने पाळलेले आहेत बदक. तर ते पोरांना पाहिल्यावर असे गोल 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 चक्रा मारत होते आणि पोरांनाही खूप गंमत येत होती त्यांना पाहण्यासाठी. तर पोरंही पळत होते इकडून इकडून आणि बदकही गोल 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 चक्कर मारत होते. तर बघा किती छान असे फिरतात ते बदक.
तर मैत्रिणींनो, मागच्या वर्षी मी पंढरपूरच्या वारीत गेले होते, तर खूप भारी असं वाटतं. आणि यावर्षी वारीत गेले नाही ना, तर काहीतरी असं विसरल्या विसरल्यासारखं वाटतंय मला आणि करमतही नाही. अं?
टिफिन उचलव ना.
काय आहे?
टिफिन.
हां. आणि रोज असं वाटतं आज दिन आज दिंडी कुठं गेली असेल, आज कुठं मुक्काम असेल. तर मागच्या वर्षीचं जे दिंडीचं दृश्य आहे ते सर्व डोळ्यापुढं रोज फिरतंय. तर जाऊ द्या, असू द्या, शरीर साथ देत नाही, त्याच्यामुळं आपण जास्त अट्टहास करायचा नाही कोणत्या गोष्टीचा. तर आजचा रविवारचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण इतकं वारं आहे, वाऱ्याने आवाज पण व्यवस्थित येत नसन. तर आज ऋग्वेद ऋषांची मस्ती, राजलक्ष्मीची मस्ती, तर थोडंसं मी पण जरा मोकळ्या हवेत येऊन बसले. मला पण खूप मोकळ्या हवेत आवडतं फिरायला. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.